बाकीचे सोमन काय करतायत?
ते बघून सगळ्यांनी काढून दिले.
आणि हे गाईला देतील.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ हा कोल्हापूरमधला आमचा शेवटचा दिवस आहे आणि आमचं ऑलमोस्ट पूर्ण कोल्हापूर फिरून झालं आहे. तर आज आम्ही निघालो आहे सकाळ सकाळ लवकर आधी उठून आम्ही इथे आप्पे खायला आलो, जे की त्यांचा स्टॉल आहे मंदिराच्या आतमध्ये, म्हणजे महालक्ष्मीच्या मंदिराच्या आतमध्ये. बाहेरचे जे आहेत आप्पे किंवा थालीपीठवाले ते खूप म्हणजे खूप बेकार बनवतात, मी स्पष्ट सांगते, कारण तिकडे कोणत्याच प्रकारची टेस्ट नव्हती. आणि जर तुम्ही कधी आलात तर मंदिराच्या आतमध्ये येऊन हे थालीपीठ नक्की ट्राय करा. तर आज आम्ही निघालो आहे नरसोबाच्या वाडीला आणि रस्त्यामध्ये जाता जाता आम्हाला छानपैकी उसाची कापणी चालू होती. तर त्याचं सर्व म्हणजे जी प्रोसेस आहे ती आम्हाला बघायला मिळाली आणि आम्ही एक 20 ते 25 मिनटं आम्ही इथे थांबून बघत होतो की ते लोकं कसं करतात. शेतीचं काम म्हणजे खरंच खूप कष्टाचं आहे आणि आपण म्हणतो की आपण इथे आरामात खातो आहे, पण तिकडे त्या शेतकऱ्याला किती घाम गाळावा लागतो, उन्हातान्हामध्ये त्याला काम करावं लागतं, प्लस त्याला घराचं वगैरे सगळं बघून त्यांना ही सगळी कामं करावी लागतात. त्यामुळे त्यांच्यासाठी शब्दच नसतात आपल्याकडे बोलायला. त्यामुळे शेतकरी हा खूप महत्त्वाचा घटक आहे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये. जर ते नसतील तर आपण नसू, कदाचित आपल्याला खायलासुद्धा मिळणार नाही. त्यामुळे त्यांच्यासाठी तो खूप महत्त्वाचा घटक आहे शेतकरी म्हणजे. तर आता आम्ही निघालो आहे नरसोबाच्या वाडीला. नरसोबाची वाडी हे कोल्हापूर जिल्ह्यामधल्या शिरोळ तालुक्यातील 417 हेक्टर क्षेत्राचं गाव आहे आणि इथे टोटल 930 कुटुंब आहेत. त्यामुळे गावाची लोकसंख्या जास्त नाही आहे. त्यामुळे हे जे आहे नरसोबाची वाडी ते कोल्हापूरपासून 45 किलोमीटरच्या डिस्टन्सवर आहे आणि कृष्णा आणि पंचगंगा या नद्यांच्या संगमावर हे मेन क्षेत्र दत्तांचं क्षेत्र वसलेलं आहे. आम्ही ॲक्टिवा रेंटने घेतलेली, त्यामुळे हार्डली 1 तासाच्या वरती आम्हाला अर्धा तास लागला. 1.5 तासामध्ये आम्ही पोचलो, तो पण आमचा 20 मिनटं आम्ही टाईमपास केला. त्यामुळे तुम्ही बघू शकता इथे आज म्हणजे अजिबात गर्दी नव्हती. गुरुवारी एस्पेशली खूप म्हणजे खूप गर्दी असते असं सगळेजण इकडचे बोलत होते. नृसिंह सरस्वतीच्या पावन वास्तव्यामुळे या क्षेत्राला नृसिंह वाटिका असं ओळखलं जाऊ लागलं आधी, पण आत्ताच्या काळामध्ये त्याला नाव पडलं नृसिंहवाडी किंवा नरसोबाची वाडी. कृष्णा आणि पंचगंगेचं जे नयनरम्य म्हणजे अगदी बघण्यासारखं जो तीर आहे, खरंच जर तुम्ही इथे गेलात तर नक्की बघा. इकडचा जो तीर आहे आणि त्या तीरावर जे वसलेलं हे तीर्थक्षेत्र आहे.
ते आपल्या सगळ्या भक्तांसाठी दत्तप्रभूंची राजधानी म्हणून ओळखलं जाऊ लागलं आणि नृसिंह सरस्वती यांच्यानंतर खूप साऱ्या महान विभूतींनी इथे वास्तव्य केलेलं आहे. त्यामुळे इकडे पूर्ण जो परिसर आहे तो साधना, उपासना, भक्ती, भक्तिभाव म्हणजे तिकडच्या वातावरणामध्ये, तिकडच्या माणसांमध्ये सुद्धा तो भक्तिभाव दिसून येतो. पहाटे 3 पासून ते रात्री 10 वाजेपर्यंत इथे जागर चालूच असतो रोज. काकड आरती, पंचामृत अभिषेक, महापूजा, पवनपाठ, धूपदीप आरती, दत्त गजरामध्ये होणारा पालखी सोहळा, या सगळ्या म्हणजे हा जो नित्यक्रम ठरलेला आहे त्यामुळे इकडे येणारे प्रत्येक लोक किंवा इकडची लोकल लोकंसुद्धा अत्यंत श्रद्धेने आणि उत्साहाने हे सगळं सांभाळतात आणि हे सगळं डेली होतं तिथे. आम्ही पोचलेलो दुपारच्याच वेळीस, त्यामुळे आम्हाला इथे कोणत्याच प्रकारची गर्दी नाही भेटली आणि ऊनसुद्धा जास्त नव्हतं. आणि इकडे सगळीकडे तुम्हाला सावलीच बघायला भेटेल, कारण पाणी आहे जवळच एकदम, त्यामुळे खूप शांतता आणि थोडंसं थंड वातावरण आहे. स्टार्टलाच मंदिराच्या आतमध्ये जातानाच ओट्या वगैरे घ्यायचं, देवाचं सामानाच्या भरपूर सारे स्टॉल आहेत, तुम्ही तिकडनं काही घेऊ शकता. त्यानंतर समोरच देणगी ऑफिस आहे. देणगी ऑफिसच्या बॅक साईडला एक झाड आहे, त्याच्या बाजूला वॉशरूम्स आहेत आणि डाव्या साईडने तुम्हाला खाली उतरून तुम्ही बघू शकता भला मोठा तीर आहे आणि त्याच्यावरती त्यांनी असं स्कायवॉक टाईप थोडंसं बनवलं आहे, जेणेकरून रांग लावलेली आहे तिकडे दर्शनासाठी. आमचं दर्शनसुद्धा खूप छान झालं आणि मी इथे जवळजवळ तिसऱ्यांदा की चौथ्यांदा आलेली, पण तरीसुद्धा मला इथे अजूनही एकदा नेलं तरीसुद्धा मी अतिशय म्हणजे असं आवडीने जाईल, कारण मला इथे जायला खूप आवडतं. मला पूर्ण कोल्हापूर जरी परत फिरायला मिळालं तरीसुद्धा मी परत जाईन. आणि तुम्ही बघू शकता, मी जसं मघाशी सांगितलं तसं खूप छान नदीचा काठ आहे, एकदम स्वच्छ आहे, क्लीन आहे, त्यामुळे मला हे दृश्य सर्वात जास्त आवडलं. या पवित्र ठिकाणी श्री नृसिंह सरस्वती यांच्या पादुका आहेत आणि अनेक इथे धर्मशाळा आहेत, भक्तनिवास आहे, प्रसादालय आहेत, खूप सारी उपलब्ध आहेत. या ठिकाणाबद्दल मला स्पेशल सांगावंसं झालंच तर पवित्र नद्यांच्या संगमावर हे ठिकाण वसलेलं आहे, कृष्णा आणि पंचगंगा, जसं की मी आधी सांगितलं. तसेच येथे दक्षिण द्वारातून श्री कृष्णामाईचं जे पाणी येतं ते पादुकांवर वाहून बाहेर पडतं आणि ती जी प्रक्रिया आहे, प्रोसेस आहे, त्याला दक्षिणद्वार सोहळा असं सुद्धा म्हणतात. इकडे जे वॉशरूम्स आहेत नरसोबाच्या वाडीला ते थोडेफार घाण आहेत, म्हणजे मी असं म्हणेन की तिकडे तुम्ही नकाच जाऊ, कारण त्यांनी मेंटेनच केलेले नाही आहेत ते, त्यामुळे अतिशय त्यांची हाल बेकार आहे त्या वॉशरूम्स. लहान मुलांना घेण्यासाठी छान छान खेळण्यांची दुकानंसुद्धा आहेत, त्यामुळे मिहिराने इकडे भरपूर मोठा स्टॉप घेतला होता आणि त्याने अक्षरशः 2-3 खेळणी तरी तिच्यासाठी घेतलीच. आणि त्यानंतर मग आम्हाला जेवायचं होतं, तर सोमन म्हणून एक हॉटेल आहे, तर तिकडे आम्हाला जेवायचं होतं, पण प्रचंड लाईन होती तिकडे, त्यामुळे मग आम्ही एका लोकल हॉटेलमध्येच जायचं ठरवलं. जर नृसिंहवाडीला जर तुम्ही येत असाल तर तिकडे सोमन या हॉटेलमध्ये नक्की लंच करा, खूप छान जेवण भेटतं आणि त्याचा आम्ही यूट्यूबवरूनच रिव्ह्यू बघून इथे आलेलो. त्यानंतर मग आम्ही एका लोकल रेस्टॉरंटमध्ये जेवायला गेलो तर तिथे असा चार्ट लावलेला. प्रत्येक ठिकाणाचं नृसिंहवाडीपासूनचं जे डिस्टन्स आहे ते इथे मेन्शन केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही इथून भरपूर ठिकाणी जाऊ शकता. आपलं श्री क्षेत्र खंडोबा मंदिर जे आहे कर्नाटकचं ते इथून हार्डली 27 किलोमीटरवर आहे. त्यानंतर इथे हरिपूर बाग आहे, कनेरी मठ पण मी आदल्या व्हिडिओजमध्ये सांगितलं आहे. कोल्हापूरचं अंबाबाई मंदिर, बाळूमामा मंदिर हे सगळं तुम्ही इकडूनसुद्धा फिरू शकता. त्यानंतर 22 किलोमीटरवर तुम्हाला वीरभद्र मंदिर आहे, कोपरेश्वर मंदिर आहे 19 किलोमीटरवर, तर ते सुद्धा तुम्ही बघू शकता. तर जसं की मी आधी सांगितलं, आम्ही ऊसाची शेती बघितलेली, कापणी बघितलेली. तर त्यानंतर जेव्हा आम्ही रिटर्न हॉटेलवर येत होतो तेव्हा आम्हाला इथे ऊसाचं शेत दिसलं. आम्ही आमच्या शेजाऱ्यांकडून बऱ्याच वेळा आम्ही ऊसाच्या शेताबद्दल ऐकलेलं आहे की खूप उंच असतं, उंच असतं वगैरे. तर आम्हाला हे प्रत्यक्षात आज बघायला मिळालं आहे. त्यामुळे आम्ही ॲक्टिवा बाजूला पार्क केली आणि त्यानंतर आम्ही खास इथे बघायला आलो, फोटोज काढले. आणि त्यानंतर मग आम्ही एक 20-25 मिनटानंतर आम्ही हॉटेलवर जायला निघालो, कारण आमची आज रात्रीची घरी जायची ट्रेन होती. आणि घरी आम्ही रात्री जाणार होतो, 10-10:30ची ट्रेन होती आमची. त्यामुळे आम्ही हॉटेलवर गेलो. जाता जाता थोडंफार मिहिराला स्नॅक्ससाठी आम्ही एका ठिकाणी थांबवलेलं, तिथेच आम्ही चहा वगैरे प्यालो. कोल्हापूरचा नृसिंहवाडीचा जो रस्ता आहे जो कोल्हापूरकडे जातो तिथे बरेच इंडस्ट्रियल एरियासुद्धा आहे, त्यामुळे आम्ही ते सुद्धा मी कॅप्चर केलं आहे माझ्या व्हिडिओजमध्ये. तर आणि मला प्रत्येक गोष्ट कॅप्चर करायला खूप आवडते, त्यामुळे कोल्हापूरमधलं जेवढं मला जमतं आहे तेवढे सगळे स्पॉट्स आणि सगळे काही विशेषणं मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहेत. माझे चारही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आधीचे नसतील बघितले तर रिलेटेड व्हिडिओजमध्ये ईच अँड एव्हरी व्हिडिओ me mention केला आहे. मिहिराने ऊसाची जी पात असते ती काढून घेतलेली, पण ती खूप अत्यंत धारदार होती, त्याने हातसुद्धा कापला जाऊ शकत होता. त्यामुळे मी तिच्या हातातून लगेच ती काढून घेतली. आणि दुपारी आम्ही हॉटेलवर पोचलो, थोडाफार रेस्ट केला आणि मग संध्याकाळी सनसेट एन्जॉय करण्यासाठी आम्ही रंकाळा लेकला आलो, कारण आम्हाला ऑलमोस्ट सर्व फिरून झालेलं, त्यामुळे टाईमपास करायचा होता म्हणून रंकाळा लेकला छानपैकी सनसेट एन्जॉय केला, थोडंफार खाल्लं आणि मग त्यानंतर आमची ट्रेन होती रात्री जेवून झाल्यावर, सो आम्ही हॉटेलवर गेलो पॅकिंग करण्यासाठी. तर माझे सगळे व्हिडिओज जर काहीच तुम्हाला आवडले असतील तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नुसते व्हिडिओज बघू नका, तर कमेंट करून मला सांगा की मी कुठे चुकते किंवा काय सुधारू शकते मी माझ्या व्हिडिओजमध्ये, तर मी ते नक्की इम्प्रूव्हमेंट करेन तुमच्या सांगण्यावरून. तर काहीच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर सगळ्या व्हिडिओजमध्ये जसं की मी तुम्हाला सांगितलं तर महालक्ष्मी मंदिर, कोल्हापूरचा ऐतिहासिक वारसा, कोल्हापुरी चपला, कुस्ती, चित्रपट, कोल्हापूरचे एस्पेशली मसाले, खाद्यपदार्थ, पर्यटन स्थळं, पर्यटन स्थळामध्ये पण मी खूप सारं तुम्हाला काय काय सांगितलं आहे. त्यानंतर जे कोल्हापूरचे जे हवामान आहे, जी भाषा आहे, जो हवेमध्ये थंडावा आहे, तसंच लोकांच्या जिभेवर सुद्धा थंडावा आहे. जिभेवर म्हणजेच लोक खूप खूप जास्त प्रेमळ आहेत. तर हे सर्व जर तुम्हाला अनुभवायचं असेल आणि जर तुम्ही इतर कोणत्या भारताच्या भागामधून असाल तर नक्की कोल्हापूरला व्हिजिट करा. आणि कोल्हापूर एक खूप क्यूट शहर आहे जिथे तुम्ही खूप छानपैकी एन्जॉय करू शकता, लोकल फूड तिकडचं एन्जॉय करू शकता. जर माझ्याकडून काही राहिलं असेल कोल्हापूरबद्दल सांगायचं तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आणि ह्या सगळ्या जे ॲड्रेस आहेत या सगळ्या ठिकाणांचे ते मी ॲड्रेस माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करते. जसं की मी तुम्हाला सांगितलं, आम्ही आमचा सनसेट इकडे एन्जॉय केलेला रंकाळा लेकला, तर तिथे आम्ही भेळीसुद्धा खाल्लेली, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. आणि त्यानंतर मग आम्ही रात्रीच्या ट्रेनने घरी निघालो. सकाळी लवकर पहाटे आम्ही 4:45ला घरी पोहोचलेलो. घरी गेल्यानंतर मग सगळी कामं डेलीची चालू झाली. सो गाईज, स्टे ट्यून. जर असेच माझ्या चॅनलवरती कनेक्टेड राहा, तुमचं प्रेम माझ्या चॅनलवरती असंच राहू द्या आणि लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी असेच travelचे रिव्ह्यूजचे सगळे व्हिडिओज तुमच्यासाठी नवीन नवीन नक्की येत जाईन. तर भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care.